फायनली गणपती विसर्जन झालं आणि चव्हाण साहेबाचे दाजी आणि ताई पण घरी आलेले होते. माझे म्हणजे माझ्या ननंदबाई त्यांचे मिस्टर, तर तेही थांबलेले होते, एक दोन दिवस आले होते, राहणार होते. तर चव्हाण साहेबांनी मोके पे चोका मारला आणि एक दीड किलो मटण घेऊन आले. बकऱ्याचं सकाळी गरम गरम कापलेलं मटण घेऊन आले, म्हणजे ते गरमच होतं आणलं होतं तेव्हा, तर म्हणजे जस्ट कापूनच बकरं घेऊन आले होते. तर मी चिरू चिरू देत होते, कारण माझ्या जाऊबाई व्हेजिटेरियन आहेत प्युअर, त्यांनी कधीच आतापर्यंत खाल्लेलं नाही, पण त्या भाजी असली खतरनाक बनवतात ना, डेंजर, एकच नंबर. तर मी इकडं चिरून देत होते, म्हटलं ना का मी खाते ना तर मी तुम्हाला चिरून देते, मी नसल्यानंतर तर ते बनवतातच, पण मी होते सो उगाच कशाला त्यांना, म्हणजे खात नाहीत तर उगाच कशाला त्याच्यामध्ये हात वगैरे. तर मी बारीक बारीक पिसं करून दिले, एवढे सगळे बारीक होते कट केलेले, बट एक अर्धा होता तो दिला त्यांनी. इकडं उन्हाच्या कहारामध्ये दुपारचे म्हणजे सकाळचेच दहा अकरा वाजलेले होते, खूप ऊन पडलं होतं. तेवढ्यामध्ये बाहेर चूल पेटवली आणि त्याच्यावर त्यांचं मटण शिजवायला सुरू होतं, फोडणी वगैरे द्यायला सुरू होती. सगळे चौकून उभा होते, कधी शिजते कधी शिजते. हे इकडे चव्हाण साहेबाचे दाजी चव्हाण साहेब हे बी तोंड तो काय म्हणते बसले होते तोंड बारीक घेऊन की कधी होते कधी होते. इकडं ननंदबाई, इकडं सगळे लेकरं, म्हणजे सगळ्यांचं लक्ष खाण्यावर होतं. फायनली सगळ्यांची वेळ संपली आणि शिजून तयार झालं होतं. तर शिजल्या शिजल्या शिवांशला दिलं थोडं, शिवांशला दिलं तर चव्हाण साहेबांनीच त्याच्यामधले वचके मारून सगळं संपून टाकलं. त्या बिचाऱ्या लेकराच्या वाट्याला येऊच दिलं नाही. तर मटण म्हणलं की सगळे एकदम हलकट होते, त्यातली मी पण एखादी बुटी उचलेली आणि पाटकुनी खाल्ली. म्हणलं खाणे का है तो खाणे का है, अब वेट नाही करेंगे. हे बघा मी बी उचलीत होते, पण एवढं पोळत होतं, लय गरमागरम होतं. तर मटण बिटन खायचं, कारण खाल्ल्याला लय चांगलं असते आणि त्याची टेस्ट लय भारी लागती. <laughs> नंतर मी कुकरच उचलेले एक दोन बोट्या, म्हणलं आपलं काय भागत नाही, आपल्याला लय मटण लागते. तर मस्त कुकर भरून इकडं मांडलं आणलं पटांगणाला आणि ऊन होतं तेवढ्या उन्हामध्ये बसले मी गिळायला आणि एवढं गरम होतं तोंडाला चटके बसत होते, तरी खायचं सोडायचं नाही, तोंड जीभ भाजली तरी चालेल पण खायचं सोडायचं नाही, टेस्टच तेवढी भारी लागते हो. जे नॉनव्हेज खाणारे त्यांना माहिती असेल तर खूपच भारी लागते. मला आत्ता तोंडाला पाणी सुटायले <laughs> तुम्हाला सांगू सांगूच. त्याच्यानंतर इकडं शिवांशचं, बाकीच्या लेकरांचं, परत पप्पा आले होते, पप्पा पण आले होते पहिल्यांदा माझं लग्न झालं पण पा झाल्यापासून पाच वर्षानंतर पाच वर्षानंतर माझ्या घरी म्हणजे माझ्या सासरी पप्पा आलेले होते. तर म्हणजे पहिल्यांदाच खाल्लं त्यांनी. हे चव्हाण साहेब तो कुजले त्यांच्या इकडलं खाऊ खाऊ, पर एवढे मोठे सुटले ते, पण पप्पांनी पहिल्यांदाच आले होते पप्पा. त्याच्यानंतर सगळे मी मीच बसले पहिल्यांदा, जेव्हा बाकी सगळे तसेच होते. मी जेवण केलं आणि आमच्या इकडं आले. तर हे बघा आमच्या गावातल्या पोलीस स्टेशनचा गणपती पडत होता आज, म्हणजे काल अनंत चतुर्दशी होती, पण यांना पोलिसांना ड्युट्या असतात ना प्रत्येक गणपतीकड, तर त्यांनी आज पाडला होता वाटतं.
गणपती विसर्जना दिवशी ड्युटी असते, सो गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी त्यांना म्हणजे त्यांनी त्यांचा पोलीस स्टेशनमध्ये बसवलेला गणपतीची पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढून पूर्ण आता इकडं बाजारातल्या आडाकडं घेऊन चालले होते. तर मी वरून शूट करत होते.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, फॉलो करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चिकन मटनचा आता आपल्या इथं बाजार होणार आहे, बाजार राडा होणार आहे राडा. तर चला टाटा बाय. व्हिडिओ नक्की लाईक करा.